काय सर आपण छत्रपती संभाजीनगरला भेट दिली तर काय कुस्तीविषयी आपण काय बंधू व छत्रपती संभाजीनगरचे युवा नेते आदरणीय चेतनभाऊ तायडे यांनी खरखर एवढं मोठ्या प्रमाणात कुस्तीचं मैदान भरून खरं चेतन भाऊचा आणि कुस्तीचा काही संबंध असताना हे स्वतः बॅडमिंटन खेळाडू आहेत तरी सुद्धा कुस्तीकडे लक्ष केंद्रित करून आपल्याला संस्कृती आहे कुस्ती म्हणजे महाराष्ट्राच्या आपल्या संस्कृती आहे ते जपण्याचं काम चेतनभाऊनी केलं आज भारत विरुद्ध इराण अशीच लढत मागाशी आपल्या शहरामध्ये पार पडली भारताचा पैलवान आपल्या विजयी झाला पण खरोखरी छत्रपती संभाजीनगरमधील सर्व कुस्ती ही अभिमानाची गोष्ट आहे की चेतनभाऊनी ती संधी उपलब्ध करून दिली आज आपल्या शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये भाऊच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः डबल महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्र केसरी समाधान गोडकी इथं पहिवा आहेत mm. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुस्तीचा प्रसार आणि प्रचार कमी कमी प्रमाणात आहे खरं तर mm. जेवढा पश्चिम महाराष्ट्रामध्ये तेवढा इथं कुस्तीचा आवड कमी आहे असं मला जागति आहे येणाऱ्या काळामध्ये मग भागवत कराड साहेबांनी सांगितलं शिरसार साहेबांनी सांगितलं त्याच पद्धतीनं आमदार साहेबांनी सांगितलं की जास्तीत जास्त मोठं इथं कुस्तीचा आखाडा स्टेडियम उभा करून येणाऱ्या काळामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्ह्यातील जास्तीत जास्त खूप पैलवान तयार होतील आणि महाराष्ट्र केसरी हिंदी केसरी ऑलिम्पिकपर्यंत जातील खरं आज त्याची सुरुवात चेतनभाऊनी केली आहे सर्वजण नेते मंडळी ने आश्वासन दिलं मग भाषणामध्ये येणाऱ्या काळामध्ये अशी मैदानं भरपूर नगरमध्ये आपल्या नगरामध्ये शहरामध्ये होतील आणि कुस्तीचा प्रसार आणि प्रचार वाढेल आज मी सुद्धा दोन हजार सात साली याच छत्रपती संभाजीनगरमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र विसरले आज परत ह्या शहरामध्ये कुस्ती स्पर्धेसाठी येताना खरं अगदी मन भरून आलं जो प्रयत्न केलेला आहे त्या प्रयत्नाला यश आलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुस्तीचा आणि प्रचार कशा पद्धतीने होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील युवा पिढी जी इथे व्यसनाधीन होत चाललेली आहे युवकांना काय आवाहन करणार तुम्ही युवकांनी खरं मी आज कुस्ती क्षेत्रातला काम करत असल्यामुळं जास्तीत जास्त युवकांनी कुस्ती क्षेत्राकडे वळावं कारण कुस्ती क्षेत्रातली मुलं आमच्या बघितली तर व्यसनापासून लांब सर्व गोष्टींपासून लांब राहून शरीर संपत्ती कशी जपता येईल ह्या पद्धतीने प्रयत्न करतात कमीत कमी चांगला पैलवान जरी नाही झाला कमीत कमी तो एक चांगला युवक निर्व्यसनी म्हणून भविष्यात पुढे येईल त्यामुळं कुस्ती क्षेत्राकडे जास्तीत जास्त युवकांनी वळावं जे खो खेळ आपले पारंपरिक खेळ आहेत कुस्ती असेल कबड्डी असेल खो खो असेल त्या खेळाकडे जास्तीत जास्त वळून त्याचा खेळ जर चालू केला तर खरखर व्यसनापासून लांब राहतील शासनाने किती कुस्तीगीरांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं तुमचं काही संघर्ष चालू आहे का आता परवा मागच्या महिन्यातच मी सांगलीमध्ये उपोषण केलं एक दिवसीय लक्षणीय उपोषण केलं शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला की दोन महाराष्ट्र केसरी होते वर्षात एकच महाराष्ट्र केसरी झाली पाहिजे अनेक महाराष्ट्र केसरी त्यांची पेन्शनमध्ये वाढ खरखर सरकारचं मी अभिनंदन करतो पेन्शन आमची ह्या वर्षापासून पंधरा हजार रुपये महाराष्ट्र मी अभिनंदन करतो ह्या पेन्शन वाढ झाली पाहिजे महाराष्ट्रामध्ये एकच महाराष्ट्र केसरी झाली यासाठी तुम्ही इथं पुढे येणाऱ्या काळामध्ये प्रयत्नशील राहा दोन हजार पंचवीस मध्ये आता तुमचा सामना कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे काही माहिती काही आज ही जी कुस्ती क्षेत्राची हेळसांड चालू सा आहे आज चा दो, दोन हजार पह, चोवीस ला महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाल्याच नाहीत दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीस मध्ये जानेवारी आणि मार्च महिन्यात झाल्या त्याची परवा झाली दोन हजार चोवीस मध्ये दोन पहिल्या चोवीसच्या महाराष्ट्र केसरी पंचवीस मध्ये झाल्या आता पंचवीसच्या दोन महाराष्ट्र केसरी परत पंचवीस मध्ये होणार त्यामुळे एका वर्षात चार महाराष्ट्र केसरी तयार होणार आहे हे खरं आम्हाला एक लाजीवानी गोष्ट आहे के महाराष्ट्र केसरी म्हणून ज्या महाराष्ट्र किसरी जो मान सन्मान आहे तो कुठेतरी कमी होतोय या संघटनेच्या वादामुळे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली पाहिजे त्यासाठी मी आग्रही भूमिका घेणार